उद्या काय होणार? महाप्रलय येण्याच्या भविष्यवाणीचे संकेत खरे ठरणार? जगभरात भविष्यवाणी खरी ठरणार? उद्या पाच जुलै रोजी जपानमध्ये महाभूकंप येणार अशी भविष्यवाणी जपानच्या एका भविष्य व्यक्त करणाऱ्या रिओ तात्सुकी या भविष्य व्यक्त करणाऱ्या महिलेने आपल्या पुस्तकात लिहून ठेवले आहे. पाच जुलै रोजी जपानमध्ये सर्वात मोठा भूकंप येणार असल्याचे आपल्या भविष्यवाणीतून लिहून ठेवले आहे. प्रचंड मोठ्या भूकंपामुळे समुद्र खवळणार असून जवळपास शंभर फुटाच्या लाटा उसळतील आणि शहरेच्या शहरे उद्ध्वस्त होतील असे सांगितले आहे. जपानमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात जीवितहानी होणार असल्याचे आपल्या पुस्तकात नमूद केले आहे. रिओ तात्सुकी यांनी यापूर्वी वर्तवलेल्या भविष्यवाण्या खऱ्या ठरल्या आहेत. रिओ तात्सुकी यांनी दोन हजार अकराला झालेल्या भूकंपाबद्दल देखील आपल्या पुस्तकात लिहून ठेवले होते आणि त्यावेळी ही भविष्यवाणी खरी ठरली होती. त्यामुळे आत्ताही वर्तवण्यात आलेली पाच जुलै तारीख आणि या तारखेची भविष्यवाणी खरी ठरणार की काय याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. बाबा वेंगा या भविष्य वर्तवणाऱ्या भविष्यकर्त्या महिलेने देखील आपल्या भविष्यवाणीत अशाच प्रकारचे भाकीत वर्तवले आहे. जगभरात महायुद्ध होईल, यात करोडो लोकांचा अंत होईल असं भाकीत केलं आहे. विशेष म्हणजे जगभरातील सध्याची परिस्थिती पाहता युद्धाचे वातावरण निर्माण झाले आहे. मग रशिया युक्रेन युद्ध असो, इस्रायल हमास युद्ध, इस्रायल इराण युद्ध आणि भारतावर केलेल्या पेहलगाम हल्ल्यानंतर झालेल्या भारत पाक युद्ध यावरून जगभरात तिसऱ्या महायुद्धाला सुरुवात झाली की काय असंच म्हणावं लागत आहे. कधी एखाद्या देशाची छोटीशी चूक होईल आणि तिसरं महायुद्ध पेटेल हे सांगता येत नाही. त्यातच बाबा वेंगा यांनी जगभरात मोठे स्फोट होणार आणि यात जगभरातील अर्ध्यापेक्षा जास्त जीवितहानी होणार असे भाकीत वर्तवले आहे. त्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले. त्यातच जपानच्या या नवीन बाबा वेंगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रिओ तात्सुकी या भविष्य वर्तवणाऱ्या महिलेने जपानच्या समुद्रात मोठा भूकंप होणार असून त्यामुळे शंभर फुटांपेक्षा मोठ्या लाटा उसळणार आहेत आणि शहरेच्या शहरे यामुळे उद्ध्वस्त होणार असल्याचे भाकीत केलं आहे. त्यामुळे पर्यटकांनी जपानकडे जाण्याची आपली तिकिटे रद्द केली आहेत. तर देशभरात देखील सध्या स्थितीत उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि मोठ्या प्रमाणात ढगफुटी होत आहे. त्यामुळे डोंगरेच्या डोंगरे कोसळत असल्याचे पाहायला मिळत आहे. अशा परिस्थितीत उद्या काय होणार याकडे आता सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. भविष्य वर्तवणाऱ्यांच्या भविष्यवाण्या खऱ्या ठरणार की काय याचं औचित्य असतानाच सर्वांच्या मनात भीती देखील उत्पन्न झाली आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.